नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत सांबर प्रीमिक्स कसे बनवायचे. इडली, डोसा किंवा उडीद वडा यासाठी अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये तयार होणारे हे सांबर आयत्या वेळी पटकन करता येणारे. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये 1 कप तूर डाळ घ्यायची आहे आणि यामध्ये एक 2 ते 3 चमचे मुगाची डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. तुम्ही इथे कपच्या ऐवजी वाटीचे प्रमाण देखील घेऊ शकता. आता आपल्याला हे छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती आपल्याला एक 5 ते 6 मिनिटांपर्यंत ही डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे. डाळ जितकी छान भाजाल तितकं प्रीमिक्स खमंग आणि छान असं तयार होतं. आता 5 ते 7 मिनिटांपर्यंत आपण ही डाळ छान अशी भाजून घेतलेली आहे. यामध्ये आपण 3 ते 4 बेडगी मिरची घातलेली आहे, 2 ते 3 चमचे धणे, त्यानंतर 3 ते 4 चमचे जिरे आणि थोडासा कढीपत्ता यामध्ये घातलेला आहे आणि थोडीशी चिंच आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असं भाजून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे छान असं भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. आता आपण हे संपूर्ण थंड करून घेणार आहोत. हे पटकन थंड होण्यासाठी आपण हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता इथे आपण हे पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण हे मिक्सरला आता बारीक करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने पिठाची कन्सिस्टन्सी असती एकदम बारीक पिठाप्रमाणे इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केल्यानंतर पाहू शकता या पद्धतीचं हे सांबर प्रीमिक्स इथे तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं जे प्रीमिक्स आहे ते इथे आपण एका पॅनमध्ये काढून घेणार आहोत. त्या अगोदर या पॅनमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 ते 2 चमचा लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. आता गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि यावरती आपण जे हे प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे ते प्रीमिक्स आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता पुन्हा एकदा आपल्याला एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत हे जे प्रीमिक्स आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे छान असं भाजून घेतलेलं आहे. याला कलरसुद्धा छान असा आलेला आहे. आता हे प्रीमिक्स आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर इथे आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये हे प्रीमिक्स छान असं भरून ठेवायचं आहे. आयत्या वेळी तुम्ही हे प्रीमिक्स नक्कीच वापरून इडली, डोसा किंवा उडीद वड्यासोबत जे आपण सांबर खातो त्यासाठी तुम्ही हे सांबर प्रीमिक्स वापरून सांबर तयार करू शकता. आता हे सांबर प्रीमिक्स फ्रीजमध्ये 1 महिना छान असं टिकतं. तर तुम्ही सुद्धा हे सांबर प्रीमिक्स नक्की ट्राय करून पहा. तर आता हे सांबर तयार करायचं कसं, चला तर पाहूयात. एका पॅनमध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. या गरम पाण्यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथे मी या पाण्यामध्ये एक आडवा चिरून घेतलेला थोडासा मोठा असा कांदा यामध्ये घातलेला आहे. एक टोमॅटो मीडियम साईजचा चिरून घेतलेला, एक गाजर आणि एक छोटा बटाटा चिरून घेतलेला. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर याला एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे, जेणेकरून या ज्या भाज्या आहेत त्या छान अशा मऊ होतील. आता यावरती झाकण ठेवून याला एक छान अशी वाफ येऊन देते. एक छान अशी वाफ आल्यानंतर पाहू शकता या ज्या भाज्या आहेत त्या छान अशा मऊ झालेल्या आहेत. इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत.
आता यामध्येच आपल्याला आपण जे सांबर प्रीमिक्स तयार केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. 2 ते 3 चमचे सांबर प्रीमिक्स आपण यामध्ये घालणार आहोत. आता इथे तुम्हाला कोणताही मसाला किंवा मीठ काहीही यामध्ये घालण्याची गरज नाही, कारण आपण सांबर प्रीमिक्समध्ये हे संपूर्ण मसाले, मीठ, कढीपत्ता सर्व यामध्ये घातलेला आहे. फक्त आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स केल्यानंतर याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता एक चांगली उकळी आल्यानंतर यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामधील भाज्या थोड्याशा मोठ्या वाटत असतील तर तुम्ही या चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने अगदी थोड्याशा स्मॅश करून घेऊ शकता. तर इथं आपलं हे मस्त असं अगदी झटपट असं सांबर तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हे सांबर प्रीमिक्स नक्की ट्राय करून पहा आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा. अगदी झटपट आयत्या वेळी तयार होणारं हे सांबर प्रीमिक्स. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.